श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. ज्येष्ठ गौरीपूजन सगळ्यात लोकप्रिय व्रत आहे, जे महाराष्ट्रात भाद्रपद महिन्यात साजरे करतात. ज्येष्ठा आणि गौरी अशा दोन देवींचे पूजन या प्रसंगी केले जाते. गौरी या शब्दाचा अर्थ आहे गौर आणि उज्ज्वल वर्णाची, तर ज्येष्ठा म्हणजेच आधी जन्मलेली अर्थात मोठी. गणपती बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी आणि यानंतर होते ते गौरी आवाहन. गौरीपूजन हे भाद्रपद महिन्यातील महत्त्वाचे व्रत आहे. ज्येष्ठा गौरीचे प्रत्येकाकडे आपापल्या परंपरेप्रमाणे पूजन होते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात गौरींचे पूजन करतात. एका पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण आल्या. तिची प्रार्थना केली. गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरीचे व्रत करतात. गौरी किंवा महालक्ष्मीचे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते, म्हणून यांना ज्येष्ठा गौरी असंही संबोधलं जातं. तर आता उद्या गौरी आव्हान आहे, तसेच परवा गौरी पूजन आहे. आपल्याला या दिवसांमध्ये काही नियमांचे पालन करायचे आहे, तसेच काही चुका या चुकूनही करायच्या नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग आपण म्हणतो, मी पूजा केली, मी सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणामच का भोगावे लागले. तर आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी यावी, अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे, तसेच आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता भासू नये यासाठी आपण गौरीपूजन हे करत असतो. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती या पूजनामुळे सदैव राहतो. तर कोणत्या नियमांचे पालन करावे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ज्या जागी गौरीपूजन करायचे आहे तर गौरींचे मुख हे दक्षिण दिशेकडे होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये शक्यतो तरी आपल्याला गौरींचे पूजन हे करायचे आहे. आता ज्या दिवशी आपल्याला गौरीपूजन करायचे आहे त्या दिवशी आपण नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. अगदी तिन्ही दिवस तुम्ही नवीन साड्या या परिधान करू शकता किंवा जर नवे वस्त्र नसतील तर कमीत कमी आपण सूतक असेल, विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये वापरलेली साडी आपण या पूजेसाठी वापरायची नाही. अगदी तुम्ही स्वच्छ धुतली असेल तरी पण ती साडी आपण परिधान करायची नाही. अगदी मयत असेल किंवा त्या ठिकाणी आपण जर ती साडी नेसून गेलो असेल तर ती साडी देखील आपण या काळामध्ये परिधान करायची नाही. तसेच अगदी ड्रेस जरी परिधान करणार असाल तरी पण आपल्याला त्या गोष्टीची काळजी ही घ्यायची आहे. आता ज्या महिलेच्या घरामध्ये गौरीपूजन आहे अशा महिलांनी 16 शृंगार जरूर करावा. 16 शृंगाराचं खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. अगदी आपल्याला जर 16 शृंगार करणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण कपाळाला टिकली, डोक्याला सिंदूर, तसेच गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडवी, नाकामध्ये नथ अशा गोष्टी तरी आपण परिधान करू शकतो.
तसेच ज्या महिला पहिल्यांदाच गौरी या घरामध्ये आणत असतील तर अशा महिलांनी, ज्या पण महिला तुम्हाला गौरी घेऊन देतात, मग तुमची आई असेल, नणंद असेल किंवा बहीण असेल, त्या महिलेला आपण साडी किंवा दुसरी कोणतीही वस्तू तुम्ही जरूर द्यायचीच आहे. तुम्ही तिची ओटी देखील भरू शकता. जेव्हा गौरीचं आगमन असतं तेव्हा शक्यतो तरी आपण 16 स्त्रियांना घरी बोलवावे. 16 स्त्रियांना घरी बोलवणे शक्य नसेल तर तुम्ही 5 स्त्रियांना देखील बोलवू शकता. आता या स्त्रियांना आपण हळदी कुंकू लावायचं आहे, यांची ओटी देखील भरायची आहे, यांचा मानपान आपण जरूर करायचा आहे. अगदी 2 स्त्रियांचा तुम्ही मानपान केला तरी पण चालेल, कारण की या साक्षात माता लक्ष्मी आणि माता पार्वती स्वरूप आहे. तुम्ही त्यांना जेवायला घरी बोलवायचं आहे, तसेच त्यांची ओटी देखील भरायची आहे. मग ओटीमध्ये तुम्ही 16 शृंगाराचं साहित्य देखील देऊ शकता. आता या ज्या काही जर आपण 16 महिला बोलवल्या असतील तर त्यांना देखील तुम्ही 16 शृंगाराचं साहित्य देऊ शकता किंवा एका एका महिलेला एक एक वस्तू दिली तरी पण चालेल. पण आपण या काळामध्ये 16 शृंगार दान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे एखाद्या तरी महिलेच्या ओटीमध्ये आपण 16 शृंगाराचं साहित्य हे द्यायचंच आहे. गौरी आव्हानाचा पहिला दिवस असतो. या दिवशी आपापल्या पद्धतीने घराच्या प्रवेशद्वारापासून ते गौरी स्थापन करण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीची पावले काढावीत. हातातून गौरी घेऊन आलेल्या बाईचे पाय दुधाने व पाण्याने धुवावेत आणि तिच्या पायावर कुंकवाचे स्वस्तिक काढावे. गौरी आणत असताना ताट चमचा वाजवत किंवा घंटी वाजवत आणावेत. त्यांचं वाजत गाजत स्वागत करावं. गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी धनधान्याची जागा दाखवावी, त्यांच्याकडे सुखशांतीची प्रार्थना करावी. या प्रथेला गौरी आवाहन असे म्हणतात. आता आपल्या घरामध्ये जोपर्यंत गौरी आहे तोपर्यंत सायंकाळच्या वेळी आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आपल्याला उघडा ठेवायचा आहे. मग अगदी संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही 8 वाजेपर्यंत तुमचा मुख्य दरवाजा हा उघडा ठेवू शकता, कारण की ही वेळ माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते. त्यामुळे या वेळेमध्ये आपण आपला दरवाजा चुकूनही बंद करायचा नाही. उलट आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील 3 दिवस एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप जर नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. आता आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं. त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग घ्यायचं आहे. एक हिरवी वेलची घ्यायची आहे. एक लवंग आणि हिरवी वेलची आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि हा दिवा आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. असे 3 दिवस तुम्ही असा दिवा दरवाजाच्या बाहेर जरूर प्रज्वलित करावा. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. तसेच माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे येते. माता लक्ष्मीच्या आगमनासाठी असा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित हा करायचाच आहे. या दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करावं, फूल वाहावं. आता हा जो काही दिवा आहे तो रात्री कमीत कमी 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. अगदी तुम्ही जेव्हा झोपायला जाता त्याच्या अगोदर परत तुम्ही त्या दिव्यामध्ये तेल टाकलं तरी पण चालेल, पण तुमच्या घरामध्ये जोपर्यंत गौरी आहे तोपर्यंत तुम्ही असा दिवा जरूर प्रज्वलित करावा. अगदी या दिव्यामध्ये हिरवी वेलची आणि लवंग आपण टाकलेलं होतं, नंतर ते तुम्ही घरामध्ये वापरलं तरी पण चालेल. ज्येष्ठा गौरीचं आगमन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी तिच्यासाठी पंचपक्वानांची तयारी केली जाते. पूर्वीच्या काळी नैवेद्यात 16 भाज्या, 16 प्रकारच्या कोशिंबिरी, 16 प्रकारच्या चटण्या देखील केल्या जात होत्या. सध्या काही घरांमध्ये 16 भाज्या मिळून एकत्रित भाजी केली जाते. यामध्ये पालक, मेथी, चुका, आळू, अंबाडी, पत्ताकोबी, फुलकोबी, लाल भोपळा, गिलके, दोडका, गवार, वालाच्या शेंगा, कारले, भेंडी, पडवळ, शेवग्याच्या शेंगा, शिमला मिरची, दुधी भोपळा, चाकी, चवळी यापैकी 16 भाज्या केल्या जातात. तर आता आपल्याला पहिल्या दिवशी शेपूची भाजी आणि भाकर याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपण जो काही नैवेद्य दाखवत आहोत हा नैवेद्य दाखवताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, तो म्हणजे नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर आपण त्याच्या खाली पाण्याचा एक चौकोन तयार करायचा आहे आणि त्यावरतीच आपल्याला ताट ठेवायचं आहे. पाण्याचा चौकोन केल्यानंतर त्यावरती ताट ठेवावं. आता जेवणाचं जे काही ताट आहे तिथे आपल्याला एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे किंवा एखादा ग्लास भरून पाणी ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर तुमची गौराईची आरती म्हणून झाल्यानंतर आपल्याला ते ताट थोड्या वेळ तिथेच राहून द्यायचं आहे. अगदी अर्धा तास ठेवलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर तो नैवेद्य आपण स्वतः ग्रहण करू शकता किंवा जर तुमच्याजवळ जर गोमाता असेल तर गोमातेला देखील हा नैवेद्य ग्रहण करायला देऊ शकता. विशेषतः आपल्या घरामध्ये जर गौरीपूजन होणार असेल तर आपण या काळामध्ये गोमातेला नैवेद्य हा अर्पण करायचाच आहे. मग अगदी तुम्हाला यासाठी गोशाळेत जाण्याची वेळ आली तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता, पण गोमातेला आपण पुरणपोळीचा नैवेद्य जरूर द्यावा. गोमातेला आपण हातातून नैवेद्य देण्याचा प्रयत्न करावा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होत असते. आणि जर असे करणे शक्य नसेल तर तुम्ही गोमातेला लांबून देखील नैवेद्य देऊ शकता. गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य असतं, त्यामुळे आपल्याला 33 कोटी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच गोमातेची आपण 3 वेळा प्रदक्षिणा देखील करायची आहे. गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे ती आपण आपल्या कपाळाला देखील लावावी. आता तिसऱ्या दिवशी गौराईंचे पाण्यामध्ये विसर्जन केले जाते. आता हे विसर्जन केल्यानंतर परत येताना आपण थोडी वाळू घरी आणायची आहे, ती घरातल्या आणि बागेतल्या झाडांवर टाकायची आहे. त्यामुळे घरात सुख नांदते आणि झाडाझुडपांचं कीटकांपासून रक्षण होतं असे म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.